AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
मनसे उमेदवार राजू पाटील यांच्यासाठी राज ठाकरेंची प्रचार सभा. प्रचार सभेसाठी दिव्यात नागरिकांची रेकॉर्ड ब्रेक गर्दी. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची प्रचार सभा कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघात असलेल्या दिवा शहरात संपन्न झाली. दिवा चौक, स्टेशन रोड, दिवा स्टेशन पूर्व या ठिकाणी 15 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 6:30 वाजता ही सभा सुरू झाली. या सभेला दिव्यातील जनता मोठ्या संख्येने उपस्थित होती. अनेक मुद्द्यांवर राज ठाकरे यांनी प्रबोधन केले आणि सध्याच्या चाललेल्या राजकारणावर समाचार घेतला. कल्याण ग्रामीणचे विधानसभेचे मनसेचे उमेदवार राजू पाटील यांना प्रचंड मतांनी विजयी करा असे दिवेकरांना आवाहन केले. पहिल्यांदाच दिव्यामध्ये राज ठाकरे यांचे भाषण ऐकण्यासाठी रेकॉर्ड ब्रेक अशी गर्दी बघायला मिळाली. यावेळी प्रचंड मतांनी राजू पाटील निवडून येतील असे आश्वासन दिवेकरांनी दिले. यावेळी मनसेच्या जाहीरनाम्याचे सुद्धा प्रकाशन राज ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आले. AKSHARAJ MEDIAसाठी विनोद वास्कर, दिवा, ठाणे.
गोष्टी आहे त्याच्यात. बघा काय आहे, लोकांची नगरसेवक जी कामं करतो ती अपेक्षा असते आमदारांकडनं, खासदारांकडनं, आणि त्यांचं काही चुकीचंही नसतं. निवडणुकीत आम्ही जातो तेव्हा बोलत असतो, गटार हे करून देऊ, परंतु काही गोष्टी याच्यात टाकलेल्या आहेत. जसं रेल्वेचं एक स्वतंत्र बोर्ड असायला पाहिजे, महाराष्ट्राचं लोकल बोर्ड असायला पाहिजे, रेल्वेचं धोरण जे महाराष्ट्र ठरवेल लोकलचं, अशा काही गोष्टी, अनेक गोष्टी आहेत. उद्या यासाठी सविस्तर प्रेस ठेवलेली आहे, त्यावेळेस सविस्तर याच्यावर बोललं जाईल. जे काही जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात येईल.
कारण दिवेकरांना काय संदेश द्याल?
दिवेकरांना एकच संदेश देईन की चांगली माणसं निवडा, प्रामाणिक माणसं निवडा. मला खरंच वाटत असेल की या 5 वर्षात मी या टक्केवारीच्या राजकारणात अडकलो नाही आणि माझ्या परीने दिवेकरांना जे सुखी किंवा चांगला म्हणजे ज्यांना समृद्ध नाही करू शकत, परंतु सुखी करण्याचे काही प्रयत्न झाले असतील माझ्याकडनं प्रामाणिकपणे. कोविडचा काळ होता, अनेक संकट होती, सरकार बदललं, या परिस्थितीत सुद्धा त्यांच्या पाठीशी घरं तुटताना पण ठामपणे उभं होतो. तिथे आरक्षणाचे विषय असतील त्यांच्या सोबतच आहे. जर तुम्हाला खरंच वाटलं असेल की प्रामाणिकपणे मी काय प्रयत्न करतो तर कृपया मला साथ द्या.